खानदेशी विनोदी कलाकार विकी पाटील यांचे रहस्यमय परिस्थितीत निधन. त्याच्या शेवटच्या फुटेजसाठी आणि मृत्यूच्या कारणासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रसिद्ध खानदेशी कॉमेडियन आणि social media sensation Vicky Patil यांच्या अनपेक्षित निधनामुळे मनोरंजन उद्योग आणि चाहत्यांना धक्का बसला आहे. त्याच्या मृत्यूच्या परिस्थितीच्या सभोवतालचे अहवाल अस्पष्ट राहिले आहेत, नैसर्गिक कारणांपासून संभाव्य चुकीच्या खेळापर्यंतच्या अनुमानासह. अधिकाऱ्यांनी अद्याप अधिकृत पुष्टीकरण जारी केले नाही, तर त्याच्या दुःखी कुटुंबाने या कठीण काळात गोपनीयतेची विनंती केली आहे. विकी पाटील त्याच्या विनोदी रील्स आणि डिजिटल कंटेंटसाठी व्यापकपणे ओळखला गेला, ज्याने महाराष्ट्र आणि बाहेरील प्रेक्षकांशी खोलवर संपर्क साधला. त्यांची विशिष्ट विनोदी शैली आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे त्यांना एक समर्पित चाहतावर्ग मिळाला, ज्यामुळे ते प्रादेशिक मनोरंजन दृश्यात घराघरात प्रसिद्ध झाले. कॉमेडीच्या पलीकडे पाटील यांनी सामाजिक समस्यांवर जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि महत्त्वाकांक्षी निर्मात्यांना उन्नत करण्यासाठी त्यांच्या व्यासपीठाचा वापर करून सामुदायिक क्रियाकलापांमध्ये सक्रियपणे भाग घेतला. त्याच्या अकाली निधनाने सोशल मीडियावर शोककळा पसरली आहे, जिथे चाहते आणि सहकारी सामग्री निर्माते मनापासून श्रद्धांजली वाहतात. मृत्यूचे नेमके कारण शोधण्यासाठी अधिकारी सध्या तपास करत आहेत आणि येत्या काही दिवसांत अपडेट्स अपेक्षित आहेत. दरम्यान, मनोरंजन उद्योगातील सहकारी आणि शुभचिंतक त्याच्या वारशाचा सन्मान करत आहेत, डिजिटल सामग्री निर्मिती आणि प्रादेशिक कॉमेडीमधील त्याच्या योगदानाची आठवण करून देत आहेत. कृपया खाली दिलेल्या टिप्पण्यांमध्ये त्याच्या कुटुंबासाठी प्रार्थना आणि शोक पाठवा. अधिक माहितीसाठी कृपया आमच्या चॅनलची सदस्यता घ्या.